सज्ज झाला, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनल एक पोहोचतोय आणि एक मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. मागे या, मागे सर्व आनंद घ्या. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. ज्या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये काही कधी आणि कसंही घडू शकत. हा पडलेले उठा. कशी परंपरा आहे. अहो समोर समोरचे प्रेक्षक सावध राहा.
स्टेज समोर स्टेज समोर सगळी पब्लिक बाजूला करा.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर इकडं बावऱ्या आणि त्याच्यावर लक्षात इकडं अर्जुन आणि सुंदर, पलीकडे सोन्या ड्रायव्हर, इकडं चिवडा ड्रायव्हर. अतिशय लढत, सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं फेकणारी लढत झाली सेमी फायनल दोन मध्ये.
बोरी आणि सत्कारदार सुरूर यांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
गाड्या सुटल्या, लढत चालू आली. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आली. तीन पळतो या मैदानातला. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत. सलग तिसऱ्या वर्षात या ठिकाणी पदार्पणास पात्र होतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि निर्विवाद वर्चस्व हॅट्रिक.
धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा सेमीफायनलचा फेरा क्रमांक चार पळतोय आणि चार मध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला सुरुवात झाली. भव्य आणि दिव्य कोरेगावकरांचं मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील लढत चालू आहे. अलीकडे राजा माणिक, पलीकडे सरदार रायफल. लढत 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 झाली. गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सेमी फायनल या मैदानाचा पाच पटोय आणि पाच मध्ये लढत आहे. हिंद केसरी कोरेगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल पाच पटोय. या पाच मध्ये पाच गाड्या, पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत, सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत, लढत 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 झाली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सेमी फायनल सहा पोहतोय आणि सहा मध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला सुरुवात झाली. लढत चालू झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये हिंद केसरी मान मिळवायचं काम म्हणजे कायद्या गौऱ्याचं काम नाही. लढत चालू, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत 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 झाली. हो माझ्या बघा, लढत पाहिली, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. धुरळा उडायला सुरुवात झाली, कारण यामध्ये ही लढत सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत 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 पाहायला मिळणार आहे. अलीकडे पक्षा पलीकडे लढत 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 झाली. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.